HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
येळकोट येळकोट. आज खंडेराय बानुबाई आणि म्हाळसाबाई यांच्या पावन नगरीत आज आपण शिवसेनेचा प्रचार रॅलीचा दौरा सुरुवात केली. खरं तर आपला सर्वांचा उत्साह पाहता आज मनात
हे जे गर्दी आहे हे साहेबांचे म्हणजे एकदम कट्टर, हे कोणी बाहेरून बोलवलेली गर्दी नाही 200-300 रुपये रोजवर. जसं की येसगाव झालं, खायचं झालं, हे नातं गोतं नाही. हे जे आहे कट्टर शिवसैनिक फक्त साहेबांचे आहेत आणि हे गर्दी अखेरपर्यंत साहेबांसोबत असेल.
आपला सर्वांचा उत्साह पाहता मनात जी काही काचकूच होती ती आज पूर्णपणे बाजूला गेलेली आहे.
आमचे दादा भाऊ म्हणजे आमचे एकदम चंदनपुरीचे नेता, म्हणजे एकदम प्रियचे नेता, एकदम प्रिय नेता आहे चंदनपुरीचे दादा भाऊ. बालकिल्ला म्हणजे चंदनपुरी आहे आमचे दादा भाऊचे.
चंदनपुरी हा शिवसेनेचा बालेकिल्ला होता, आहे आणि राहील हे तुम्ही सर्वांनी आज सिद्ध करून दाखवलंय. खरं तर कालच्या उमेदवारांच्या सभेला जेवढी गर्दी होती तेवढी फक्त माझ्या प्रचार रॅलीला तुम्ही उपस्थित केली. आणि साहेब आल्यावर किती असेल,
गावातली नव्हती ती पण.
कंपनी सांगत होती मला की भाऊ तू उभा राही ना की एक शब्द विचारी घे, की या सर्व चंदनपुरी ना शब्द ना.
चंदनपुरी या गावात दादा भुसेंचा धनुष्यबाणच चालेल. इकडचे सगळे भाड्याचे बाया आणलेले नाही, सगळे आमच्या चंदनपुरीच्याच बाया आहेत. आणि शेवटी चंदनपुरी ही दादा भुसेंचीच आहे. बाले किल्ला चंदनपुरी आहे.
कारण की ऐक मी काल कुठून कुठून म्हणतात त्या.
शिवसेनेला बाहेरून कोणाची गर्दी आणण्याची, जमवण्याची गरज कधीच पडत नाही. थोडस मी माझ्या वयामुळे, वडिलांच्या संस्कारामुळे आपल्याला कुठेतरी तालुक्याचं लक्ष आपल्यावर आहे, मोठी जबाबदारी आपल्या तालुक्यावर आहे, त्याच्यामुळे कधी पण दोन शब्द कमी बोलण्याचं मी स्वतः ट्राय करत असतो. नाही तर कोणी काय काढा नाही, कोणी काय कयन, कोणी काय नाही कय, काही सांगायला आम्ही सुद्धा खंबीर शब्द. पण कुठेतरी वडिलांचे संस्कार, तालुक्याचा आपल्यावर असलेला विश्वास, या गोष्टीमुळे आम्ही गप्प बसत असतो. खरं तर तुम्ही सर्व इथे उपस्थित आहात, तुम्हाला माहिती आहे की मालेगावाचं जी काही निवडणूक आहे ती विरोधक कुठल्या मार्गाला घेऊन जात आहेत हे तुम्ही प्रत्यक्षात बघतायत. एक आपला स्वातंत्र्य सैनिक असलेले माझे आजोबा त्यांचा एकेरी उल्लेख करतात, एक माझ्या वडिलांचा एकेरी उल्लेख करतात, अपमानकारक शब्दात बोलतात. पण कुठेतरी मनाला त्रास होतो या गोष्टीचा मुलगा म्हणून की माझ्या वडिलांनी तुमचं काही वाईट केलेलं आहे नाही आहे हे तालुक्याला माहिती आहे. माझ्या वडिलांनी तालुक्यासाठी व तुमच्यासाठी कधी दिवस रात्र बघितला नाही. जी काही गोष्ट माझ्या वडिलांना तालुक्यासाठी करावं लागली ते माझे वडील आधीपासनं 20 वर्षापासनं ते आत्तापर्यंत करत आलेले आहे. कधी रात्रीचे 12, 1, 2 बघितले नाही, सकाळचे कधी 5, 6 बघितले नाही. तालुक्याच्या प्रत्येक व्यक्तीसाठी जेव्हा कुठली अडचण येत असेल तेव्हा तेव्हा माझे वडील त्या अडचणी सॉल्व्ह करण्यासाठी उभे असतात. तशीच अडचण एका उमेदवाराला रात्रीची आली होती, त्याचा बी फोन उचलून त्याला कुठेतरी पोलीस स्टेशनला सांगून त्याचाही विषय मार्गी लावला होता. ठीक आहे, दुसऱ्यांचं पण काय ते गदड्यांना वाघांवर बसवण्याचा काय प्रकार आहे तो. त्यांच्या वेळी पण माझ्या वडिलांनी काय मदत केली होती, काय नव्हती केली. खरं तर मी एक पथ्य पाळत असतो की आपल्या वडिलांच्या वयाचे आहेत, काही बोललं नाही पाहिजे, काही गोष्टी नाही केल्या पाहिजेत. पण मुलगा म्हणून माझं पण कुठेतरी काळीज तुटतं की माझ्या वडिलांवर ज्या पद्धतीने हे उतरतायत, एकेरी भाषण करतायत. मी तुमच्या सर्वांची आणि तालुक्याची पण परमिशन घेणार आहे, जसे की आपले माझे वडील घेत असतात. 20 तारखेला जे काय तुम्ही आमच्या पदरात पाडणार आहात ते पडणारच आहे, पण 20 तारखेला सायंकाळी 5 वाजेला यांना यांच्याच भाषेत मी उत्तर देणार हे मी ठरवून घेतलं.
साहेब तुम आगे बढ़ो.
माझ्या वडिलांनी कोणत्याही गोरगरिबाचं काही काम आणलं असेल, तो दुःखातनं कधीतरी त्यांच्याकडे आला असेल, त्या गोष्टीचं कधीच माझ्या वडिलांनी भांडवल केलं नाही. आहा हा दादा रडू नको तू, म्हणे माहित नाही म्हणे भाऊ. हे चाळे माझ्या वडिलांनी कधीच केले नाही, त्या गोष्टीचं कधीच भांडवल केलं नाही. ज्याच्यासाठी पण उभे राहिले असतील त्याचं ह्या हाताचं ह्या हाताला समजलं नसेल इतकं काही गोष्टी माझ्या वडिलांनी दिल्या असतील. कोणत्याच गोष्टीचं भांडवल कधीच माझ्या वडिलांनी करून दाखवलेलं नाहीये. खरं तर विरोधकांबद्दल काय बोलायचं, आता ज्येष्ठ मंडळी आहे इथं, माता भगिनी, त्याच्यामुळे काय जास्त बोलता येत नाही. जबाबदारी दिलेली या गोष्टीचं भान आपण कायम ठेवतो, त्याच्यामुळे काय जास्त त्यांच्यावर बोलायचं नाही. पण येणाऱ्या काळात काही गोष्टी बोलूनच दाखवावं लागतील आता असं वाटायला लागलंय. कारण की आपण काही डायऱ्या तयार नाही करून ठेवत की इसवी सन पूर्वामध्ये मी तुला असं असं केलं होतं आणि तुला तसं तसं केलं होतं. पण एक गोष्ट नक्की, आतापर्यंत चंदनपुरीत येत असताना प्रत्येकाचे मन जपावं लागत होते, पण माझ्या वडिलांच्या संघर्षाच्या काळात, इलेक्शनच्या काळात ज्यांनी माझ्या वडिलांची साथ सोडलेली आहे त्यांचंही मी मन जपत होतो चार चार वेळा. आणि आता जे झालं ते झालं, पण आता इथून पुढे फक्त आणि फक्त एकाच ग्रुपचं मन मी जपणार आहे, हेही मी चंदन.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.